ना काहीतरी नकारात्मक ऊर्जा, शक्ती आपल्याबरोबर येत असते. म्हणून नेहमी आपल्या दाराच्या बाहेर, अंगणामध्ये किंवा दाराच्या आतमध्ये आपल्याला पायपुसणी ठेवणे अति आवश्यक असते. पायपुसणी ठेवल्याने घर तर आपलं स्वच्छ राहतेच, त्याचप्रमाणे आपले पाय देखील स्वच्छ होतात. वास्तुशास्त्राप्रमाणे आपलं मुख्य प्रवेशद्वार ज्या दिशेला आहे त्या दिशेला कोणत्या रंगाचे पायपुसणी आपल्याला ठेवायचे आहे, त्याचबरोबर पायपुसणीच्या खाली अशी एक आपल्याला प्रभावी अशी वस्तू ठेवायची आहे जी ठेवल्याने आपण जेव्हा केव्हा बाहेरून घरात येतो तेव्हा आपला पाय त्या पायपुसणीवरती पडल्यानंतर आपल्या पायाबरोबर जी काही निगेटिव्ह ऊर्जा आलेली आहे ती तिथल्या तिथे नष्ट होते. तर आपल्याला पायपुसणीच्या खाली कोणती अशी एक प्रभावी अशी वस्तू ठेवायची आहे हा इन डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. नक्कीच लिंक मी खाली दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्ही देखील पायपुसणीच्या खाली ही एक विशेष अशी